जय शिवराय मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेतील मंजूर लाभार्थ्यांना अत्यंत खुशखबर. जागा खरेदी जागा खरेदीसाठी मिळणार लाखो रुप रुपयाची अनुदान. या योजनेतील घरकुल मंजूर असलेल्या लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी मिळणार आहे एक लुप एक लाख रुपयांचं अनुदान. सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या योजनेतील घरकुल मंजूर असलेल्या लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य या योजनेअंतर्गत मिळणार आहे एक लाख रुपयांचा अनुदान. सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना जागा खरेदी करणे सोपे झाले आहे. या योजनेअंतर्गत बरेच कुटुंब घरकुल योजनेसाठी पात्र असतात, पण त्यांच्याकडे जागा नसल्याने लाभार्थी या योजनेपासून वंचित राहतात. पण या योजनेअंतर्गत त्यांना जागा खरेदीसाठी एक लाख रुपये मिळतील व ते स्वतःचे घर बांधू शकतील. या योजनेसाठी केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री घरकुल आवास योजना, रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, आदिम आवास योजना यासारख्या योजनांसाठी पात्र असलेले आणि घरकुल बांधण्यासाठी स्वतःची जमीन नसलेले ग्रामीण भागातील रहिवासी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. यासाठी हे अनुदान जागा खरेदी, नोंदणी शुल्क आणि इतर खर्च खर्चासाठी वापरले जा जाऊ शकते. जमिनीचा आकार हा पाचशे चौरस फुटापर्यंत असावा. यासाठी लाभार्थी पंचायत समिती किंवा गटविकास अधिकारी यांच्याकडे अर्ज करू शकतात. यासाठी आधार कार्ड, बँक पासबुक, घरकुल यादी क्रमांक तसेच अन्य कागदपत्रे सोबत ठेवावी. अर्ज मंजूर झाल्यानंतर लगेच अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यात मिळणार आहे. माननीय ग्रामविकास मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. याविषयी सविस्तर जी आर चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे घरकुल बांधण्यासाठी जागा नाही त्यांनी लवकरात लवकर या योजनेसाठी अर्ज सादर करावेत व या अनुदानाचा लाभ घ्यावा. अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. तसेच लवकरात लवकर या योजनेसाठी अर्ज सादर करायचे आहेत व या अनुदानाचा लाभ घेऊन आपल्या स्वतःचे घर बांध बांध बांधायसाठी प्रयत्न करायचे आहेत. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन, नवीन विषयासह. धन्यवाद.